नमस्ते छोट्या बालमित्रांनो, ज्ञान आणि मनोरंजनाने परिपूर्ण असणाऱ्या माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. तुम्हाला आवडणारे, तुमच्या ज्ञानात भर टाकणारे आणि तुमच्या अभ्यासात मदत करणारे असे नवनवीन माहितीपर व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती आपणास पाहायला मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारती मराठी पाठ्यपुस्तकातील माझी जोडी हा घटक आपण पाहणार आहोत. तेव्हा अधिक वेळ न लावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घटक माझी जोडी. समोरच्या क्लिपमध्ये तुम्हाला कोणकोणती चित्र दिसतात ते पहा आणि ओळखा. चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्राखालील नावे पहा. पहिलं चित्र आहे कावळा. दोन नंबरचं चित्र आहे ससा. तीन नंबरचं चित्र आहे माठ. चौथं आणि शेवटचं चित्र आहे भेंडी. चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. आता आपल्याला हे चित्र पाहायचं आहे आणि त्या चित्राचं नाव शोधून तुम्हाला ते चित्र आणि त्याचं नाव याची अचूक जोडी लावायची आहे. पहिलं चित्र आहे भेंडी. आता भेंडी हे नाव कुठं आहे? त्या चित्राचं आणि त्याचं नाव याची जोडी लावा. दोन नंबरचं चित्र आहे माठ. आता माठाचं चित्र आणि त्याचं नाव याची अचूक जोडी लावूया. तीन नंबरचं चित्र आहे कावळा. आता कावळ्याचं चित्र आणि त्याचं नाव याची आपण अचूक जोडी लावूया. शेवटचं चित्र आहे ससा. आता सशाचं चित्र आणि त्याचं नाव याची आपण अचूक जोडी लावूया. खूप छान. सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. आता ही नावं तुम्ही ओळखायची आहेत आणि त्याच्यासारखं दिसणारं सारखं नाव यांची आपण जोडी लावायची आहे.
असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तेव्हा आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन छान व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.